नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सुपर स्टडी कॉर्नरमध्ये हार्दिक स्वागत. बघा, supreme court of इंडियामध्ये जी वॅकन्सी निघालेली आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंटच्या 241 पदांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. तर संपूर्ण माहिती जी आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पटापट लिंकला शेअर करा, जेणेकरून बाकी विद्यार्थी देखील आपल्यासोबत जॉईन होतील. बघा, supreme court of इंडियाची नवीन ॲडव्हर्टाइजमेंट आहे. junior court assistant या पदासाठी ही भरती निघालेली आहे आणि आजपासून म्हणजेच 5 फेब्रुवारी 2025 पासून आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे ते करता येणार आहे. बघा, या पदासाठी जी असणारी सॅलरी आहे ती सॅलरी इथे दिलेली आहे. सर्वात पहिले 72,040 रुपये, म्हणजे 72,000 प्लस या ठिकाणी सॅलरी असणार आहे. एक जबरदस्त अशी ही पोस्ट आहे. बघा, या भरतीसाठी आवश्यक असं क्वालिफिकेशन काय आहे ते आपण इथे बघून घेऊ, एज रिलॅक्सेशन बघून घेऊ, परीक्षा पद्धती बघून घेऊ, संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, आता जे विद्यार्थी कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल तो या भरतीसाठी एलिजिबल असणार आहे. Bachelor's degree of a recognise university. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, इंग्लिश टायपिंग स्पीड जो आहे तो लागणार आहे 30 words, 35 words per minute, 35 words per minute English typing कम्प्युटरवर असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर knowledge of computer operation, computer हाताळणीचं जे तुम्हाला नॉलेज आहे ते असणं गरजेचं आहे. तर बघा, मोस्टली भरपूर सारे विद्यार्थी असे असतात ज्यांनी या ठिकाणी टायपिंग जे आहे 40 वर्ड्स पर मिनिट वगैरे टायपिंग झालेलं असतं, तर ते विद्यार्थी एलिजिबल असणार आहेत हे लक्षात ठेवा. 35 वर्ड्स पर मिनिट इथे आपल्याला दिलेलं आहे. आता आपण जनरली 30, 40 असं करत असतो, तर 40 वर्ड्स पर मिनिट ज्यांचे झालेले ते या ठिकाणी एलिजिबल आहेतच आहेत. आता एज रिलॅक्सेशनच्या बाबतीत जाणून घेऊयात. बघा, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही डिग्री कंप्लीट करताय तर तुम्ही येस 20-21 इयर्सचे तर असतात. असं मिनिमम एज जे आहे ते मिनिमम एज ठेवलेले आहे 18 वर्ष, मॅक्झिमम एज आहे 30 इयर्स. आता जे SC ST वाले जे आहे त्यांना 5 इयर्सचं जो रिलॅक्सेशन जो असतो तो तर असणारच आहे. OBCसाठी 3 इयर्सचं रिलॅक्सेशन जो असतोय तो या ठिकाणी ॲप्लिकेबल राहील. बाकी बघा, जे PWBD कॅटेगरीमध्ये येत आहेत, डिफरंटली एबल्ड जे आहेत ते, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन असतील, डिपेंडंट्स ऑफ फ्रीडम फायटर्स असतील, तर जे गव्हर्नमेंट नॉर्म्सनुसार जो रिलॅक्सेशन प्रत्येक भरतीमध्ये असते तो इथे ॲप्लिकेबल आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. जे supreme court of इंडियाचे जे कर्मचारी आहेत त्यांना बघा कुठल्याही प्रकारचं अप्पर एज लिमिट नसणार आहे. डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसाठी कुठल्याही प्रकारचे वयोमर्यादेचे या ठिकाणी घालण्यात आलेले नाही आहे, अप्पर एज लिमिट काही नाही आहे. आणि एक महत्त्वाचं दिलेलं आहे बघा, no relaxation in age will be allowed to the candidates working in other government departments.
बघा, जे इतर जे शासकीय या ठिकाणी शाखा आहेत, गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्स आहेत, त्यांच्यामध्ये काम करत असलेल्या कुठल्याही कर्मचाऱ्याला अशी कुठलीही या ठिकाणी विशेष अशी सूट नाही आहे, हे देखील लक्षात ठेवा. ओके, चला तर बघा, सर्वांच्या आता लक्षात आलेलं आहे. एज लिमिट आपण पाहिलेलं आहे, जागा आहे 240, 241 पदे आहेत या ठिकाणी. जे एक्झामिनेशनचा पॅटर्न असणार आहे तो कशा पद्धतीने असणार आहे थोडंसं समजून घ्या. बघा, एकदम प्रॉपरली समजून घ्या, कारण बाकीच्या सरळ सेवा एक्झाम्समध्ये जो पॅटर्न असतो तसं काही नाही आहे, थोडंसं डिफरंट पॅटर्न या ठिकाणी दिलेला आहे. बघा, एलिजिबल कॅन्डिडेट जे आहेत त्यांना जे टेस्ट द्यावी लागणार आहे ती पहिले असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पेपर असणार आहे with multiple choice answers containing 100 questions. आता 100 क्वेश्चन जे असणार आहेत त्याच्यामधील जे 50 प्रश्न असणार आहेत ते जनरल इंग्लिशचे क्वेश्चन्स असणार आहेत, त्याच्यामध्ये मग कॉम्प्रिहेन्शन असेल त्यावर ते इन्क्लूड असणार आहे. सोबत 25 जनरल ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन्स असतील आणि 25 जे आहेत ते जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स असतील. बघा, जनरल इंग्लिश हाय वेटेज या ठिकाणी आहे, त्याच्यानंतर जनरल ॲप्टिट्यूड आणि नंतर जनरल नॉलेज. तर अशा पद्धतीने 100 प्रश्न जे आहेत ते ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स आपल्याला बघायला भेटतील. आता ही टेस्ट आणि ही जी इथे दिलेली आहे बघा ऑब्जेक्टिव्ह टाईप एक कम्प्युटर नॉलेज टेस्ट जे आहे ते देखील राहणार आहे, 25 क्वेश्चन्स या ठिकाणी राहतील. तर या दोघांना मिळून तुम्हाला 2 तास दिले जाणार आहेत. आता इथे जे या ठिकाणी कॅन्डिडेट्स आहेत ते पात्र ठरत आहेत, जे क्वालिफाय होत आहेत ते त्यांना typing English test on computer with minimum speed of 35 words per minute आणि मिस्टेक अलाउड्स आहेत जे up to 3% of total words to be type. जे टाईप केलेले वर्ड्स आहेत त्याच्या 3% मिस्टेक्स तुम्हाला अलाउड असणार आहे. 10 मिनिट्सचे टाइम दिलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट जी आहे ती होणार आहे इंग्लिश लँग्वेजमध्ये आणि त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन पॅसेज असेल, त्याच्यानंतर प्रेसिस रायटिंग असेल आणि इसे रायटिंग होईल आणि 2 तासाचा टाइम जो आहे तो या डिस्क्रिप्टिव्ह टेस्टसाठी असणार आहे. म्हणजेच बघा, पहिले तर तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट आणि कम्प्युटर नॉलेजची टेस्ट जी आहे ती एकत्र द्यावे लागणार. ते क्वालिफाय करतील ते या टायपिंग टेस्टसाठी आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्टसाठी एलिजिबल होणार आहेत. आणि त्याच्यानंतरची पुढची जी स्टेज असणार आहे ती असणार आहे इंटरव्ह्यू. म्हणजे हे जे क्वालिफाय होतील, यात जे क्वालिफाय होतील सेकंड या केसमध्ये ते या ठिकाणी काय होणार आहेत, पुढे इंटरव्ह्यूसाठी एलिजिबल असणार आहेत. म्हणजे आपण आता सिलेक्शन प्रोसिजरचा पार्ट जो आहे तो समजून घेऊयात. बघा, candidates who qualify in the objective type written test and objective type computer knowledge test will only be called for typing speed test on computer and descriptive test, and those who qualify the said test will be required to appear for an interview before an interview board and qualify the interview by securing minimum qualifying marks. बघा, तुमच्या आता लक्षात आलेलं आहे की बाबा मी सांगितल्याप्रमाणे पहिले एक जी आपली ऑब्जेक्टिव्ह टाईप टेस्ट 100 मार्काची प्लस 25 मार्काची कम्प्युटर नॉलेज टेस्ट ती पार पडेल. ते जे क्वालिफाय होतील ते त्याच्यानंतर जी टायपिंग टेस्ट आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईप टेस्ट आहे त्याच्यासाठी एलिजिबल होतील. हे क्वालिफाय करतील ते इंटरव्ह्यूसाठी, जे इंटरव्ह्यू बोर्ड जो असणार आहे त्याच्यासमोर ते इंटरव्ह्यू जे आहे ते होणार आहे. आणि जो रेशो असणार आहे तो 1:3 रेशो जो आहे तो या ठिकाणी राहणार आहे. बघा, candidates to be called for interview shall not exceed the ratio of 1:3. म्हणजे जे एकाच तीन कॅन्डिडेट्सला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. 241 जागा आहेत, तर त्या हिशोबाने बघा आपल्याला एकाच तीनच्या हिशोबाने ते इंटरव्ह्यूसाठी बोलवतील. तर अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो आपल्याला इथे बघायला भेटलेला आहे. चला, आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न राहतो विद्यार्थ्यांचा की बाबा supreme court of India, मग जे जॉब लोकेशन दिल्ली म्हटलं जाईल, बरोबर? तर मग आता जी टेस्ट होईल ती तिकडे होईल का, हा प्रश्न बहुत एकदा विद्यार्थ्यांना पडत असेल. तर त्यांनी क्लिअर केलेले बघा, 128 टेस्ट सेंटर जे आहेत, 28 जे स्टेट आहेत आणि युनियन टेरिटरी जे आहेत त्यांच्यामध्ये असणार आहे. तर ते देखील खाली आपल्याला सेंटर्स मी तुम्हाला सांगेल, महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट्स आहेत ते कॅन्डिडेट्स कुठल्या कुठल्या सेंटरला त्यांचं म्हणजे टेस्ट सेंटर जे असू शकतात ते आपण पाहूच. बघा, आता जे एलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत त्यांना www.sci.gov.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे तो भरता येणार आहे. जे कॅन्डिडेट्स जनरल कॅटेगरीमध्ये, OBC कॅटेगरीमध्ये येत आहेत त्यांना 1000 रुपये फीज असेल आणि बाकी SC, ST, ex serviceman, PWBD असतील, फ्रीडम फायटर्स कॅन्डिडेट्स असतील तर अशा लोकांना 250 रुपये फी असणार आहे, 250 रुपये. ओके, फी स्ट्रक्चर देखील आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. चला, आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे ते 5 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होत आहे. 8 मार्च 2025 पर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे ते अर्ज भरता येणार आहे. ओके, चला, तर या महत्त्वाच्या ज्या इन्स्ट्रक्शन्स होत्या त्या मी तुम्हाला दिलेल्या आहेतच. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे क्वेरीज असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. ओके, आणखी एक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो बघा, सर फॉर्ममध्ये चुकी झालेली आहे, असं झालंय तसं झालंय, तर एकापेक्षा जास्त अर्ज करू शकता का? तर येस विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बघा ते क्लिअरली या ठिकाणी दिलेलं आहे, इथे इन्स्ट्रक्शन्समध्ये दिलेलं आहे. In case a candidate submits more than one application form, he or she must note that application which is submitted in the last will only be entertained by the registrar. बघा, जो सर्वात शेवटी जो फॉर्म तुम्ही भराल तो फॉर्म ॲक्सेप्ट होणार आहे, हे लक्षात ठेवा. एकापेक्षा जास्त अर्ज जे करते तो शेवटला भरला असेल तो तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट केला जाणार. ओके, तर ती चिंता करायची गरज नाही आहे. नॉन रिफंडेबल फीज आहे हे देखील लक्षात ठेवा. आणि जे तुमचं नेम आहे, आता काहींचं नावामध्ये चेंज वगैरे असतं, त्यांच्याही काही क्वेरीज कमेंट्स जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये दिसत असतात, तर तो देखील पॉईंट इथे क्लिअर करून देते. बघा, name and date of birth entered in the high school certificate or 10th board examination or equivalent certificate issued by the concerned board council will only be accepted. बघा, जे तुमचं दहावीचं जे मार्कशीट वगैरे असतं त्याच्यावर जो नाव असतं तो या ठिकाणी ॲक्सेप्ट होते. त्याच्यावर जे गुणपत्रकवर जे काही डेट ऑफ बर्थ वगैरे असेल, ठीक आहे, तर ते आणि नाव जे आहे ते ॲक्सेप्ट होणार आहे. त्याच्यानंतर बघा, any change in name or surname should be supported by gazette notification. बघा, मी कमेंट बॉक्समध्ये नेहमी टाकत असतो, कोणी नेम चेंजच्या बाबतीत विचारत असेल तर गॅझेट जे आहे ते गॅझेट तयार ठेवा, मला कुठल्या प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. हे या ठिकाणी आपल्याला क्लिअरली सांगितलेलं आहे. The applicant is to submit his online application as per change name, surname and the documents in support of change of name or surname will be verified at the time of interview. इंटरव्ह्यूच्या वेळेस ते डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला सबमिट करावे लागणार आहे. तर तो तुमचा जो करेक्ट नेम असेल, जो चेंज केलेला जो नेम असेल, त्या हिशोबाने तुम्ही फॉर्म भरा आणि जो व्हॅलिड डॉक्युमेंट आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲज अ सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून तुम्हाला दाखवता येईल. ओके, चला, तर हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. आता आपण जाऊयात पुढे. बघा, जे सेंटर्सच्या बाबतीत विद्यार्थ्यांच्या क्वेरीज असतात त्या या ठिकाणी मी आता तुम्हाला सांगतो. बघा, ऑल ओव्हर इंडियामधले सेंटर्स दिलेले आहेत. आपल्याला महाराष्ट्राची आवश्यकता आहे, तर महाराष्ट्र स्टेट जे आहे त्याच्या बाबतीत आपण जाणून घेणार आहोत कुठले कुठले सेंटर्स आपल्या महाराष्ट्रात असणार आहेत. बघा, महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, त्याच्यानंतर अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे हे जे सेंटर्स आहेत ते अवेलेबल आहेत. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 लोकेशन्स आपल्याला दिलेले आहेत. या 9 सेंटर्सवर आपल्याला महाराष्ट्रामध्ये एक्झाम्स होताना दिसेल. बघा, संपूर्ण माहिती जी आहे ती मी इथे तुम्हाला दिलेली आहे. तर नक्कीच एक महत्त्वाची पोस्ट आहे junior court assistant आणि सर्व डिग्री होल्डर्स आणि ज्यांच्याकडे 35 words per minute minimum असं टायपिंग स्पीड आहे आणि ज्यांना कम्प्युटर नॉलेज आहे असा प्रत्येक विद्यार्थी या भरतीसाठी पात्र आहे. तर जे जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांनी फॉर्म नक्की भरा आणि काही क्वेरीज असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.